Dhiraj Gharat ब्लॉगमध्ये मी धीरज घरत आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज 25 मे, केरळ टूरचा दुसरा दिवस. सकाळचे 8:30 वाजले आहेत व नाश्त्याला अजून अर्धा तास बाकी असल्याकारणाने रात्री ज्या हॉटेलला आम्ही थांबलो होतो तो हॉटेल आतून बाहेरून कसा आहे तो तुम्हाला थोडासा दाखवत आहे. हा हॉटेलचा डायनिंग एरिया आहे. अतिशय सुंदर, स्वच्छ व आलिशान असा हा डायनिंग एरिया दिसला. हॉटेलही तितकंच छान होतं. फार सुंदर असा मधोमध झुंबर लटकवलेला होता. आता आमची रूम कशी आहे तीही तुम्हाला मी दाखवतो. सर्व आवरावरी चालू आहे आणि हा आमचा रूम अतिशय चांगला आहे. सेंट्रल AC आहे, बाथरूम ऑल क्लीन आहे. आणि आमच्या खोलीच्या खिडकीतून रस्त्यावरची गाड्यांची वर्दळही दिसत होती. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी डायनिंग हॉलमध्ये जात आहोत. आजचा नाश्ता महाराष्ट्राची लाडकी मिसळपाव होता. त्याच्यावर आम्ही सर्वांनी यथेच्छ ताव मारला. आमच्या टूरमधील नवं दाम्पत्य तेजस कोळी व वहिनी हेही नाश्त्यासाठी आम्हाला जॉईन झाले. मित्रांनो, केरळ टूरचा आज दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही कोच्चीवरून पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत. नाश्ता आटपून आम्ही बसमध्ये येऊन बसलो. आजच्या दिवसाचा पूर्ण कार्यक्रम कसा आहे ते टूरचे मालक आम्हाला आता सांगत आहेत.
अरे वा, छान. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात.
शुभप्रभात.
Good morning. कसे आहेत सर्व?
ओके, आपला यात्रेचा आजचा हा पहिला दिवस, पहिला प्रवास चालू झालेला आहे. आपण आता कोचीन येथून निघालेलो आहोत आणि आता मुन्नार, आजचा मुक्काम आहे मुन्नार. वाटेमध्ये एक धबधबा आहे, ते बघून आपण पुढे आपण जाणार आहोत. दुपारचं जेवण आपलं आज रस्त्यामध्ये होणार आहे. दुपारचं जेवण करून आपण आजचा मुक्काम आहे मुन्नार.
आता आम्ही निसर्ग सौंदर्य न्याहाळत मुन्नारच्या दिशेने निघालो. जिथं नजर जाते तिथं गर्द झाडी व सुबक आखीव रेखीव वास्तुशैलीने बांधलेली घरं आम्हाला पाहावयास मिळत होती. काही तासाचा प्रवास झाल्यानंतर आमची गाडी एका ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबली. या हॉटेलमध्ये भलं मोठं एक मत्स्यालय बनवलं होतं. त्याच्यामध्ये रंगीबेरंगी मासे पाहत यात्रेकरू आनंद घेत होते. चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. कोची ते मुन्नार हा रस्ता थोडा छोटा व वळणावळणाचा असल्याने काही प्रवाशांना डोके दुखणे, उलटी हा त्रास कायम जाणवत असतो. आपण जर कधी केरळला येणार असाल तर त्या संदर्भातील औषधं आपल्याजवळ बाळगा. गाडीच्या बाहेरील हिरवंगार निसर्ग सौंदर्य पाहिल्यानंतर माझ्या तोंडातून हे गाणं आपसुकच आलं.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे गुंद भारे.
तिकडनं गेले ना, तिकडनं गेले.
नमस्कार मित्रांनो, आज केरळ टूरचा दुसरा दिवस आहे आणि ह्या दुसऱ्या दिवसामध्ये आता आपण जिथे उभे आहोत ते आहे चेपारा वॉटरफॉल. फार उंचावरून हा धबधबा पडत आहे. मेन हायवेलाच हा धबधबा आहे आणि लोकांची गर्दी भरपूर आहे.
कुणीतरी म्हटलं आहे ना,
एक बात तो है दोस्तों कि असली मजा मंजिल का नहीं, रास्तों का है.
हे वाक्य केरळमध्ये फिरताना वारंवार आठवत होतं.
आता दुपारचे 1:30 वाजले होते आणि आमची गाडी जेवणासाठी स्पाइस गार्डनजवळ थांबली. आम्हा सर्व प्रवाशांना यथेच्छ भूक लागली होती हे टूरच्या मालकांना समजलं होतं, म्हणून त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात जेवणाची व्यवस्था केली होती. आज दुपारचा जेवणाचा मेनू चिकन बिर्याणी स्पेशल होती. तसेच आम्ही घरून आणलेल्या तांदळाच्या भाकरी व सुक्या मच्छीची चटणी अशा भरगच्च मेनूवर सर्व प्रवाशांनी पोटपूजा केली. जेवण आटपल्यानंतर आम्ही आमच्या टूरमधील पुढचा पॉईंट स्पाइस गार्डन बघण्यासाठी निघालो. ही महिला गाईड आम्हाला मसाल्याच्या झाडांची योग्य ती इत्थंभूत माहिती देत होती.
तो उसका प्रोडक्ट है शॉप में अवेलेबल, आयुर्वेदिक जड़ी बूटी मेडिसिन और स्पाइसेस। ओके, Kerala का स्पेशलिटी यही होता है, जेन्युइन आयुर्वेदिक दवाइयाँ मिलेगा और स्पाइसेस खरीदने के लिए वो भी मिलेगा. जावित्री और जायफल बिरयानी पुलाव में गरम मसाले में यूज होता है. फुल ग्रोथ ऑटोमेटिकली ओपन होके गिर जाता है. जायफल और जावित्री एक ही में होता है, एक फ्रूट का इंसान.
केरळमध्ये तुम्हाला महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सर्व क्षेत्रात काम करताना दिसतील.
कोको में के चॉकलेट, ओके, ग्रीन कलर का फ्रूट है, येलो कलर आएगा, निकालेगा, शेल तोड़ेगा, अंदर 40-50 तक सीड है पर्पल कलर में. वही सीड को रोस्ट करके पाउडर बनता है, cocoa powder. Boost, Bournvita, chocolate यानी कार्बरी आइटम कोको पाउडर से बनता है. और बच्चे लोगों को हाइट इंक्रीज करने के लिए कोको पाउडर डायरेक्ट दूध में, हॉट मिल्क में डाल के गर्म दूध में दे रहे तो अच्छा होता है. हाइट इंक्रीज करने के लिए, बोन स्ट्रेंथ के लिए, कैल्शियम इंप्रूव करने के लिए अच्छा होता है. वेरी टेस्टी चॉकलेट टेस्ट में दूध पी सकता है. ओके, आगे आने में पता चलेगा छोटा वाले एक फ्रूट होता है, कोलेस्ट्रॉल का मेडिसिन बनता है. बैड कोलेस्ट्रॉल, अपना हार्ट अटैक वगैरह नहीं, इसका सिरप फॉर्म दवाई अवेलेबल होता है. वो 1 महीना 2 महीना कितना कोलेस्ट्रॉल लेवल है उसी हिसाब से ये मेडिसिन ये कंटिन्यू करेगा तो कोलेस्ट्रॉल बिल्कुल नॉर्मल में आ जाएगा अपना बिना गोली में. ओके, हार्ट अटैक वगैरह प्रिवेंट करने के लिए अच्छा होता है कोलेस्ट्रॉल का मेडिसिन. हाँ, ये होता है वनीला, इसमें फूल आएगा, फूल के बाद बीन्स आएगा, बीन्स को सुखा के पाउडर और एसेंस, वनीला बर्ड, आपको वनीला एसेंस अवेलेबल होता है, चॉकलेट, आइसक्रीम वगैरह बनाने के लिए अच्छा होता है.
बाला पुढं नको जाऊ.
This one coffee, इसमें ग्रीन कलर का दाना है, ब्राउन कलर आएगा, निकालेगा, धूप में सुखा के रोस्ट करके पाउडर बनता है, coffee powder. Filter instant coffee. अपना कॉफी पाउडर कितना भी टाइम देखो खराब नहीं होता है कॉफी पाउडर. हाँ, ये सिक्का नाम से एक प्लांट है, घुटने का दर्द के लिए ऑयल बनता है, नी पेन.
कोई भी किसी को ओल्ड एज पीपल घुटने दर्द है तो इसका ऑयल है, आम केयर ऑयल नाम से ऑयल अपने हाथ में 10 ml oil लेकर जनरली हल्का मसाज करेगा, 3 दिन में आराम मिलने वाला ऑयल है। आपको इधर Kerala से जाने के पहले यूज करके देख के पता कर सकता है। ओके, इसका ऑयल एक कोर्स होता है 2 महीना, छोटा बोतल भी अवेलेबल होता है। एक महीने का ऑयल लेकर एक महीने का आपको रिपीट ऑर्डर से मंगवा सकता है। अगर ये प्रॉब्लम एक 5 साल 10 साल पुराना दर्द है तो एक दवाई अंदर पीने वाला दवाई होता है। हमारे हड्डियों का बीच में एक फ्लूइड रहता है सारे में। ये देखो इधर एक बेल चढ़ रहे हैं ना, ये आम का पेड़ में जो बेल चढ़ रहे हैं काली मिर्च का पौधा है। काली मिर्च बेल होता है, कोई भी सपोर्ट will grow. इसका एक थ्रेड आ रही है ना, वो ग्रीन कलर का दाना इसमें आ जाएगा, रेड कलर आएगा निकाल। कमर दर्द रहते तो इसका ऑयल लगाने से ठीक हो जाता है। सर्वांग तैलम नाम से ऑयल है, एक महीना रोज लगाएंगे तो शोल्डर, बैक पेन, कमर दर्द सब ठीक हो जाता है। झाड़ है इलायची, एक सब लोग सुन ले क्या, इधर पास में आ जाओ।
यो काय यो हो.
इलायची एक पावरफुल फैमिली होता है। एक प्लांट लगाने में अपने आप स्प्रेड होता है। एक झाड़ नीचे जाएगा प्लांट का सपोर्ट के लिए, एक झाड़ नीचे आएगा, ऊपर आएगा। ऊपर वाला जड़ों में देखो व्हाइट फ्लावर, उसके बाद ग्रीन कलर का दाना, डार्क ग्रीन होके इलायची मिलेगा। मोर वाटर कूलिंग एरिया में शुगर का मेडिसिन पत्ते का पाउडर बनता है। एक चम्मच पाउडर आधा ग्लास हल्का गर्म पानी में मिला के एवरी डे बिफोर ब्रेकफास्ट। पहले शुगर चेक करने का, 15 दिन बाद दोबारा देखने में इंग्लिश मेडिसिन से और नीचे आएगा। उस टाइम क्या करना, अपना गोली का मिलीग्राम, एक गोली खाने का आधी गोली को आधी गोली करने का, ऐसे स्लोली धीरे धीरे उसको घटाने का। ये मेडिसिन 6 महीना यूज किया तो आगे कंट्रोल the sugar, अपना खाने पीने में रेस्ट्रिक्शन रखेंगे तो कोई भी मेडिसिन का बिना जा सकता है। अगर इंसुलिन लगा।
असे हे खळखळणारे धबधबे रस्तोरस्ती दिसत होते आणि मन मोहून टाकत होते.
मित्रांनो, आज दुसऱ्या दिवशीचा स्टे हॉटेल हिल व्ह्यू मध्ये आता आम्ही पोचलो आहोत आणि हॉलच्या समोर चहाचे मळे, पूर्ण डोंगरावर चहाचे मळे दिसत आहेत.
आपापलं सामान घेऊन आमची सर्व ग्रुपची मंडळी लिफ्टच्या दरवाजासमोर आपापल्या रूममध्ये जाण्यासाठी गर्दी करून उभी होती. दिवसभराच्या प्रवासात थकल्या कारणाने माझी पत्नी, मुलं व नीलम वहिनी वेटिंग एरियामध्ये शांतपणे बसून होत्या.
मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत आणि आता रूममध्ये जात आहोत. इथलं रूम कसं आहे तुम्हाला आता दाखवतो आहे. बघा, रूम अतिशय साफ आहे आणि एक नंबर रूम आहे.
रूममध्ये टीव्हीची व्यवस्था होती, पण तिथं सर्व चॅनल हे मल्याळम लागत होते. बाथरूमही स्वच्छ व नीटनेटकं होतं. तसंच टॉवेलपासून साबणपर्यंत सर्व व्यवस्था तिथं होती.
आणि हे हॉटेलच्या गॅलरी बाहेरील व्ह्यू, चहाच्या मळ्याच्या साईडलाच हे हॉटेल आहे. अतिशय सुंदर हॉटेल आणि सुंदर लोकेशनवर हे हॉटेल आहे. आता आम्ही मुन्नारला ज्या हॉटेलमध्ये थांबलो आहोत त्यांचं welcome drink म्हणून दालचिनीचा चहाचा आस्वाद घेत आहेत. माझा मुलगा ओमकार आणि पत्नी दोघेजण दालचिनी चहाचा आस्वाद घेत आहेत. बाहेर एकदम वातावरण फार छान आहे, पाऊस पडत आहे आणि त्या सुंदर वातावरणामध्ये सर्वजण आम्ही आता दालचिनीच्या चहाचा आस्वाद घेत आहोत.
रात्रीचे 8:15 झाले आहेत. विनायक घरत, एकनाथ घरत, गुरुनाथ घरत व माझे असे चौघांचे मिळून 14 लोकांचे कुटुंब आता तंदुरी पार्टीसाठी बसलो आहोत. मित्रांनो, केरळ सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये कोची ते मुन्नार बस प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ आपल्यास आवडला तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तंदुरी पार्टी संपूर्ण आम्ही जेवणासाठी डायनिंग हॉलकडे निघालो.